स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सूर्यास्तानंतर काय करावे आणि काय करू नये, तर वास्तुशास्त्र यावर काय सांगते याविषयीचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तूच्या नियमांनुसार घरात सूर्यास्तानंतर काही कामे करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर काही कामे निषिद्ध आहेत. असे मानले जाते की काही कामांमुळे देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर काही कामे करणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की या काळात कळत नकळत केलेली काही कृती व्यक्तीला आयुष्यात नकारात्मक परिणाम देऊ शकते. घरामध्ये सूर्य मावळल्यानंतर काही गोष्टी न करण्याचा सल्ला दिला जातो. असे म्हटले जाते की ही कामे केल्याने देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते. त्याचबरोबर व्यक्तीला आयुष्यात आर्थिक अडचणीचाही सामना करावा लागू शकतो. जाणून घेऊया संध्याकाळी सूर्यास्तानंतर कोणती कामे करावी आणि कोणती करू नयेत. सूर्यास्तानंतर काय करावे? सूर्यास्ताच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावावा. सूर्यास्तानंतर मंदिरात दिवा लावून देवी देवतांची पूजा करावी. कापूर जाळून आरती करावी. असे मानले जाते की यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाची पूजा करावी व झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद देते असे मानले जाते. सूर्यास्ताच्या वेळी देवी देवतांची भजने ऐकावीत. असे म्हटले जाते की यामुळे कौटुंबिक जीवनात सुख आणि शांती मिळते. आता बघूयात सूर्यास्तानंतर काय करू नये. तर वास्तुशास्त्रानुसार सूर्य मावळत आहे किंवा सूर्यास्त आधीच झाला आहे या काळात कपडे धुवून वाळू नये. सूर्यास्तानंतर संध्याकाळी घरात साफसफाई न करण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की यामुळे घरातील आशीर्वाद संपतात. वास्तूमध्ये सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाला स्पर्श करणे हा दोष मानला जातो. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजासह इतर खोल्यांचे दिवे बंद ठेवणे अशुभ मानले जाते. सूर्यास्ताच्या वेळी मुख्य दरवाजा पूर्णपणे बंद करू नये. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर फार आवश्यक नसल्यास पैसे उधार देणे टाळा. वास्तूमध्ये संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर बसणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर बसलेले असल्यास देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही.
सूर्यास्ताच्या वेळी खाणे टाळावे. असे मानले जाते की संध्याकाळी अन्न खाल्ल्याने देवी लक्ष्मी नाराज होते, ज्यामुळे घरात गरिबी असते. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झोपणे चुकीचे मानले जाते. यामुळे दिनचर्येवर नकारात्मक परिणाम होतो. असे मानले जाते संध्याकाळी झोपल्याने अशुभ फळ मिळते. आजचा व्हिडिओ तो तुम्हाला आवडला असेल तर Glow Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.